गेल्या अनेक दिवसांपासून धुळ्यात चोरट्यांचा सुळसुळाट बघायला मिळत आहे. आपला मोर्चा शेतकऱ्यांच्या शेतशिवाराकडे वळवला आहे. शेतकऱ्यांच्या शेतीसाठी अत्यावश्यक समजल्या जाणाऱ्या पाण्याच्या मोटारी आता चोरटे चोरून नेत असल्याच्या घटना घडत आहेत. एका शेतातून वारंवार मोटारी चोरी होण्याचे प्रमाण वाढले आहे. या संदर्भात वारंवार पोलिसांमध्ये तक्रार देऊनही चोरट्यांचा बंदोबस्त होत नाही म्हणून शेतकरी चांगले संतप्त झाले आहेत. बिलाडी तसेच नगाव गट शिवार परिसरात असलेल्या भगवान माळी, अंबादास माळी, नंदालाल पाटील यांच्या शेतशिवारात लागोपाठ 3-3 वेळेस पाण्याची मोटर चोरीला गेली आहे. त्या संदर्भात पोलिसात तक्रार देऊनही कुठल्याही प्रकारचा पंचनामा अद्यापपर्यंत शेतापर्यंत येऊन पोलिसांनी केला नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे शेतीसाठी पाणी देण्यासाठी आवश्यक असलेल्या मोटारीची चोरी झाल्याने आता शेती पिकाला पाणी द्यायचे तरी कसे, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित झाला आहे. त्यामुळे या चोरट्यांचा तात्काळ बंदोबस्त करून आमच्या शिवाराकडे रोज रात्री पोलिसांनी फेरफटका मारावा अशी विनंती शेतकऱ्यांनी केली आहे.
माझं नाव भगवान नथू माडी, राहणारा बिलाडी. माझी शेत नगाव शिवारमध्ये आहे. माझ्या 3 वेळा मोटर चोरी झालेली आहे. पोलिसांना पण दखल दिलेली आहे, ते पण पंचनामाला येत नाही, काही नाही. आणि काय करायचं आम्ही? 3 वेळेस मोटर चोरून झाली. 8 दिवसापूर्वी केबल पण गायब करून टाकली. आता सगळं नवं वायर 1500 रुपयाचा वायरप टाकलेला होता, ते वायरपसुद्धा ते तोडून घेऊन गेले.
आता काय तुमची मागणी आता?
आता आमचं काय हो सर, आता काय आम्हाला काय ते पोलीस लोकांनी थोडंसं मेहनत हे करायचे ना, दखल घ्यायची ना, ते काय दखल घेत नाही, काय नाही.
लवकरात लवकर शेतीत येऊन
लवकरचा लवकर हे करायला पाहिजे त्यांनी. आणि आम्ही कमीत कमी 3 वेळाच त्यांना पण हे केलं तरी ते आज चौकशीला आलेच नाही अजून. आता पण तक्रार दिलेली आहे, ते पण अजून आलेलं नाही चौकशीला. काय करायचं आहे आता? आत्महत्या करायची पाहिजे आता. एक शेतीमध्ये काही आवडल पीक बरोबर नाही यावर्षी. काय करायचं, काय किती कुठून पैसे आणायचे? आम्ही गरीब माणसं आहेत.
त्याच्यात मोटर चोरीला जाते, वायर चोरीला जाते,
मोटर लगेच चोरूनला जाते, वायर चोरून जाते. काय काय करायचं आहे, कुठं कुठं पैसा टाकायचे, काय टाकायचे सर?
कुठं कुठं पैसा टाकायचा,
आता काय
मारावं.
माझी विनंती आहे पोलिसांना की आमच्या शेताकडे लक्ष द्यायचं आणि या ना रात्री काही ना काही चक्कर मारायचं आहे.
लवकरात लवकर चोरट्यांचा बंदोबस्त करा, चोरट्यांचा बंदोबस्त.
लवकरच्या लवकर हे चोरांचा बंदोबस्त करायची ही विनंती आहे पोलिसांना.
नाव नंदलाल ताराचंद पाटील,
बिलाडी
वाडी भोकर रस्ता आमचं शेत आहे, सायकिसन रस्ता.
नगाव
वारंवार वायरी मोटरी चोरीत होते आहे आणि चोरांपाशी हत्यार असतात सर. ते आम्ही काही रात्री पाठ शेतकरी काय एवढं आहे नाही इतके हत्यार लिहून त्यांच्या मागे पाठला करायचा. पोलिसांनी आम्हाला मदतच करत नाही. काय पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन आहे, वारंवार त्यांना तक्रार दिली आहेत आम्ही, तरी पण त्या दखल काय घेत नाहीत.
लवकरात लवकर चोरट्यांचा बंदोबस्त,
लवकरात लवकरात दखल घेण्यात यावी आणि बंदोबस्त करावा त्यांच्या पोलिसांनी त्यांच्या चोरट्यांचा.
चोरट्यां चोर हां
रात्री हत्यार बी आता रात्री आम्ही येतो आणि इथं रात्री राऊंडची गाडी पाठवावी त्यांनी, थोडाफार शेतकरीला सहकार्य करावं हीच विनंती आहे.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.